चिनू, आज काय स्पेशल?
आज रावस मच्छी सुका कालवण.
आत्ता आपण वाटणामध्ये घेतलेले आहे मिरची, कोथिंबीर, कांदा आणि भाजलेला खोबरा. पहिल्यांदा आपण तेल गरम करून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, आता त्याच्यामध्ये लसूण टाकूया. लसूण ब्राऊन झालं की टॅमॅटो टाकून घ्यायचे. टॅमॅटो आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हळद, धना पावडर, गरम मसाला आणि मसाला टाकून घ्यायचे. ते चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर त्यात आपल्याला रावस मच्छीच्या तुकड्या टाकायच्या आहेत आणि त्या सगळ्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. सगळ्या तुकड्यांना मसाला व्यवस्थित लाव लागला पाहिजे. आपल्या सगळ्या तुकड्यांना मसाला लागलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. तर पाणी तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढंच घालायचं आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि पंधरा मिनटं शिजून घेऊया. आत्ता आपला रस्सा झालेला आहे. त्यावर टाकायची आहे कोथिंबीर आणि अशा पद्धतीने तुम्ही रस्सा करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.